मराठ्यांचा मार्च पाहिजे काय मराठ्यांचा मार्च पाहिजे अरे कोण आहे आणि वाघाचे कुठे चला घोषणा झाली पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की मराठा अरे तुमचं नात काय आणखी एक सांग तुमचं सा सा ना मित्रांनो खऱ्या अर्थानं आपण दादांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले या मोर्चामध्ये साधा कागद देखील आपण रस्त्यावर टाकला नाही कुणालाही आपल्या मोर्चाचा त्रास झाला नाही परंतु एक विनंती करतो की आज आपण आपलं एकही वर्तन असं नसावं की ज्याचा त्रास कुणाला तर होईल कारण ती भावंड देखील आपलीच आहेत आणि दुसरी गोष्ट अशी ज्या वेळेस दादाचा आदेश येईल का नाही मी ते बोलणार नाही धन्यवाद ऐका रे उपरने चला खाली वा मित्रांनो अरे रोज रोज नका सांगायला उपर आणि ही आवाज कुणाच नाही मराठ्यांचा आवाज बघा चला सगळ्यांची उपर <ग्णात्ति> धन्यवाद मित्रांनो खऱ्या अर्थानं वाघाचे बछड्या आले मुंबई मध्ये आणि आरक्षण घेतल्याशिवाय तेही ओबीसी मधून माघारी हटणार नाही दुसरी गोष्ट जो मागे हटतो तो मराठा असूच शकत नाही अजून एकदा चला थोडी मीडिया दुसऱ्या मीडिया अजून दाखवायचंय तुम्हाला बघा रे चला निवर्ती एक तुम्ही करणारी झग जग महाराष्ट्र नाही तर या उपरण्याची मी तुम्हाला खात्री लाईक सांगतो हा व्हिडीओ इतका शेअर होणार आहे की याची जगाने नोंद घेतली पाहिजे चला पाटील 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 धन्यवाद चला एक गोष्ट होऊ द्या आपलं ठरल्याप्रमाणे हे हलगी दोन मिनिट हलगी दोन मिनिट हलगे आपलं ठरल्याप्रमाणे हलगी भाऊ हलगी हलगी थांबव हलगी हलगी दोन मिनिट थांबवा तुम्हाला चार्स देतोय मी आणि तुमच्या हलगीचा नाद आपण पुरा करू काहीच अडचण नाही त्यामध्ये एक मिनिट ऐका आता आवाज आपला असा पाहिजे तो आवाज आपलं ठरल्याप्रमाणे आपला आवाज कुठे गेला पाहिजे सह्याद्रीच्या कडेला आणि तोही तिथं धडकून सह्याद्रीला देखील खाम आला पाहिजे असा आवाज पाहिजे चला मीडिया बनव चला छत्रपे शो महाराज

对的嘛。